नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. पेरूचं पंचामृत करू, त्यासाठी दोन मोठे पेरू मी घेतलेले आहेत. पहा, खूप पिकलेले नाहीत आणि कच्चेही नाहीत असे हे दोन पेरू घेतले, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, भाजलेल्या दाण्याचा कूट, भाजलेल्या तिळीचा कूट, अर्धा चमचा भाजलेला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. या चमच्याच्या साहाय्यानेच तिळीचा कूट आणि दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि गूळसुद्धा घेतलेला आहे दोन चमचे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तिखट, हळद, हिंग, मोहरी आणि जिरं असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. चिंचेचं दोन चार बोटूक भिजत टाकले होते. तर पेरूचा मागचा पुढचा भाग हा काढून घेतलेला आणि मधोमध तो कापून घेते आणि मग त्याच्यातल्या बिया, तर पेरू खूप छान निघालेला आहे, त्यातल्या बिया यामधून अशा मी चाकूच्या साहाय्याने काढून घेते आहे, म्हणजे दाताखाली येऊन बियांचा त्रास होणार नाही. तर सर्व बिया काढून झाल्यानंतर पेरूच्या अशा मी फोडी करून घेते उभ्या उभ्या आणि मग त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. आपल्या आवडीनुसार आपण तुकडे करू शकतो. तर पुढचा व्हिडिओ जरा स्किप झाल्यामुळे मी सांगते. तर सर्व फोडी करून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घातले आणि जिरं मोहरी तेल तापल्यानंतर ती घातलेली आहे आणि मग पेरूच्या फोडी घातल्या आहे. तर आता त्यामध्ये दीड चमचा तिखट घातले, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घातला आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेते. आणि मग त्यामध्ये ते मसाले जळायला नकोत म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा सर्व हे चांगलं मिक्स करून घेते. आणि मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, मीठ घात घातले आणि सर्व चांगलं पुन्हा मिक्स करून घेते. तर हे पंचामृत चवीला खूप छान लागतं. पाणी थोडंसं पुन्हा मी ॲड केलेलं आहे, कारण सरसरीत पंचामृत हे करायचं आहे, त्यामुळे शिजून झाल्यानंतर ते दाटसर होतं. चिंचेचा कोळ तो घातलेला आहे, तर ह्यानेसुद्धा चव खूप छान लागते. पुन्हा सर्व हे चांगलं मिक्स करून घेते आणि चिंचेचं वाटीतलं पाणीसुद्धा घातलेलं. तर भाजलेला चण्याचा कूट दोन चमचे तो घातले आहे. त्यानंतर भाजलेल्या तिळीचा कूट तो घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा खोबऱ्याचा किस तो घातलेला आहे. तर खोबरंसुद्धा मी भाजून घेतलं होतं, तर भाजून घेतल्यामुळे चव चांगली येते, खमंग असं पदार्थ तयार होतो.
तर पाणी पुन्हा थोडंसं ॲड केलेलं. तर हे शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, लवकर असं शिजलं जातं. आणि हे सर्व घातल्यामुळे तिळीचा कूट या चमच्यानेच मी आता गूळ घालते आहे. दोन चमचे गूळ घेतलेला आहे. तर पेरू थोडासा शिजून झाल्यानंतर मग गूळ घालायचा, सुरुवातीलाच घालायचा नाही. आणि एक दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या छान, आणि म्हणजे पंचामृत हे छान दाटसर शिजलं जातं, चांगलं तयार होतं. पेरू पण छान शिजलेला आहे पहा, आणि दोन तीन उकळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर पंचामृत हे तयारच झालेलं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि सर्व्हिस बाउलमध्ये हे पंचामृत मी आता काढत आहे पहा. तर हे पोळीसोबत जेवताना तोंडी लावणं म्हणून किंवा ब्रेडसोबतसुद्धा आपण हे ब्रेडला लावून पसरवून खाऊ शकतो. खूप छान चवीचं झालेलं आहे. आंबट, गोड, तिखट चवीचं पंचामृत आपणही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.